आषाढी एकादशी निमित्त महाराष्ट्रातून संतांच्या पालख्या विठुरायाच्या पंढरीच्या दिशेनं निघालेल्या आहेत. संत मुक्ताईंची पालखी जालन्यात दाखल झालेली आहे. जालन्यात पालखीचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. जवळपास 300 वर्षाची परंपरा असलेल्या मुक्ताईंच्या पालखीमध्ये महिला वारकऱ्यांचा सहभाग मोठा असतो. मुक्ताईंच्या पालखीचा मुक्काम आज जालन्यामध्ये असणार आहे.
आदिशक्ती मुक्ताबाईंचा हा पालखी सोहळा महाराष्ट्रातील प्रमुख संतांमध्ये श्री संत म्हणून मानाचा अगदी हा महत्त्वाचा पालखी सोहळा आहे. श्री क्षेत्र मुक्ताईनगर येथून 18 जूनला या पालखी सोहळ्याचं प्रस्थान झालेलं आहे. जवळजवळ आम्ही जळगाव जिल्हा, बुलढाणा जिल्हा आणि आज jalna जिल्ह्यामध्ये प्रवेश केलेला आहे. भौगोलिक प्रदेशाचा विचार जर केला तर खानदेश आणि विदर्भ हा प्रवास करून आम्ही मराठवाड्यामध्ये प्रवेश केलेला आहे. 6 जिल्ह्याचा प्रवेश आहे आणि प्रवास आहे 6 जिल्ह्यामधून आणि 315 वर्षाची प्रदीर्घ परंपरा आहे. महाराष्ट्रातील जे काही मानाची पालखी सोहळे आहेत, निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, एकनाथ, नामदेव, तुकाराम, त्यामध्ये श्री संत म्हणून आदिशक्ती मुक्ताबाईंचा पालखी सोहळा जवळजवळ 28 ते 30 दिवसाचा प्रवास करीत 14 तारखेला पंढरपूरमध्ये हा प्रवेश करणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचा विचार असा आहे की सगळ्या संतांच्या भेटीला वाखरीला जेव्हा हा पालखी सोहळा जातो, आदिशक्ती मुक्ताबाई गेल्याशिवाय सगळे संत पंढरपूरमध्ये प्रवेश करू शकत नाहीत. सर्वांना सन्मानानं घेऊन येण्याचं जे भाग्य आहे ते या आदिशक्ती मुक्ताई श्री संत मुक्ताई संस्थान मुक्ताईनगर या पालखी सोहळ्याला प्राप्त झालेलं आहे. या सोहळ्यामध्ये महिलांची संख्या लक्षणीय आहे. मातृ हृदयाचं हे दैवत असल्यामुळं, महिलांचं अधिष्ठान असल्यामुळं मुक्ताबाईच्या सोहळ्यात महिला भरपूर आहेत. हजारोच्या संख्येनं भाविक आहेत. अनेक दिंड्या, जवळजवळ 100 ते 125 दिंड्या आजूबाजूला मागं पुढे आमच्या रथाच्या आहेत.
महाराज, मला सांगा की यावर्षी इतर काही दिंड्या या आपल्या दिंडीमध्ये सहभागी झालेल्या आहेत का, आणि आणखी किती मुक्काम करून किती दिवसाच्या प्रतीक्षेनंतर तुम्ही पंढरपूरमध्ये पोहोचणार आहात?
अनेक दिंड्या, जसे ज्ञानोबारायांच्या पालखी सोहळ्यासोबत दिंड्या, तसे आमच्याही पालखी सोहळ्यात मागं पुढे दिंड्या आहेत. आणि आता 200-250 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला आहे. उरलेला 400 किलोमीटरचा प्रवास आणि जवळजवळ 15 ते 20 दिवसाचा प्रवास सगळा आम्ही करत आहोत. आणि आता jalna, बीड आणि उस्मानाबाद आणि सोलापूर 4 जिल्ह्यातील प्रवास करून हा पालखी सोहळा आपल्या दशमीपर्यंत पंढरपूरला पोहोचणार आहे.
प्रशासनाकडून काय व्यवस्था?